नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता मालिकेला नवीन वळण मिळून मालिकेत अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता प्रियाने केलेली एक चूक प्रियाला खूप महागात पडून चैतन्याच्या फोनवरून अर्जुन हा आश्रमात गेल्याचे सत्य समजताच आता प्रियाने आणखी एक मोठा भयानक डाव खेळून आता सुभेदारांच्या घरी महिपतच्या नावाने चाकूची म्हणजे मोठ्या सुऱ्याची ऑर्डर करून आता महिपतने आपल्या घरी सुरा पाठवला हे तन्वीने आता सगळ्यांना दाखवताच अर्जुन आता त्याचा जाब विचारण्यासाठी महिपतकडे जाऊन महिपतला आता अर्जुन जबर धमकी देऊन पुन्हा जेव्हा घरी येतो त्याच वेळेस आता खरे सत्य महिपत समोर येऊन तन्वीने आपल्या नावाचा सुरा सुभेदारांच्या घरी पाठवून आता आपला वापर केल्याचे सत्य जेव्हा महिपत समोर येते तेव्हा आता तन्वीला जन्माची अद्दल घडवण्यासाठी महिपत हा रविराजला प्रिया तन्वी नसल्याचा असा कोणता पुरावा दाखवतो आणि प्रिया तन्वी नसल्याचे महिपत रविराज समोर आणून तन्वीला कशी आता जन्माची अद्दल घडवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी प्रियाने आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप सगळ्यांच्या मनात आता आपली जागा करण्यास सुरुवात केलेली असते आणि प्रिया ही आता सुभेदारांच्या घरी सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेऊन सगळ्यांना आधार देत असते आणि हळूहळू त्या घरातील आपलं स्थान देखील आता पक्के करण्याचा प्रिया प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेस आता चैतन्य हा ऑफिसला जात असताना चैतन्यकडून डबा पाठीमागे राहिलेला असतो आणि प्रिया आता जेव्हा चैतन्यला डब्बा देण्यासाठी बाहेर येते त्याच वेळेस आता अर्जुन हा असा आता कुसुमताईच्या घरी जाऊन अर्जुनने तिथे हॉस्पिटलचा कॅम्पसुद्धा लावला हे आता प्रियाला समजलेलं असतं आणि सायलीसाठी आता अर्जुन पुन्हा कुसुमच्या घरी आता जायला त्याने सुरुवात केली आहे हे सत्य समजताच आता काहीही करून हे थांबवायलाच हवं आणि त्या सायलीबरोबर अर्जुनचा संपर्क कायमचा तोडायचा असे ठरवून प्रियाने आता मोठा डाव रचत सुभेदारांच्या घरी ऑनलाईन सुरा ऑर्डर करून तो आता डिलिव्हरी बॉयकडून मागवलेला असतो आणि तो सुरा दुसरा तिसरा कोणी नसून महिपतने पाठवल्याचे आता सत्य सगळ्यांच्या समोर प्रियाने नाटक करून दाखवलेले असते. प्रिया म्हणते की हा सुरा महिपतनेच पाठवला, सकाळी आपल्याला पेढे पाठवून एक चिठ्ठीही पाठवली होती आणि आता आपल्याला भीती घालण्यासाठी महिपतचेच हे काम असणार. आणि जर आता अर्जुनने पुन्हा जर त्या साक्षीची केस हातात घेतली आणि मधुभाऊ आणि त्या सायलीसोबत आता कॉन्टॅक्ट करून एक त्यांना पुन्हा आण इकडे आणण्याचा प्रयत्न केला ना, तर महिपत आता आपल्याला काही सोडणार नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की पूर्णाजी, प्रताप मामा, तुम्हीच बघा आता आणि काहीही करून अर्जुनला त्यांच्यासोबत आता संपर्क तोडून टाकायला सांगा, कारण जर आता अर्जुन पुन्हा त्यांच्यासोबत राहिला तर आपल्या इथे घरातील सगळ्यांना भीती आहे. तेव्हा आता कल्पनाला, पूर्णाजीला, सगळ्यांना आता प्रियाचे म्हणणे पटलेले असते आणि अर्जुन घरी येताच आता कल्पनाने अर्जुन समोर तो सगळा प्रकार आता सांगितलेला असतो. कल्पना म्हणते की अरे अर्जुन, सकाळी त्या महिपतने पेढे पाठवून चिठ्ठी पाठवली आणि आता भीती घाल दाखवण्यासाठी हा सुरा पाठवला, असं हे किती दिवस चालणार आणि किती दिवस तू असे गुंडांबरोबर आता संपर्क ठेवणार? तू एक काम कर, तू मधुभाऊंची केस सोडून दे. जर मधुभाऊंची केस आता सोडून दिली ना तर हे असं आपल्या घरात आपल्याला कधीच बघायला मिळणार नाही. आणि आता त्या मधुभाऊसोबतचे आणि त्या पोरीसोबतचे सगळे नाते देखील आता मी तोडून टाकले आहे आणि आता या घराचा आणि त्या सायलीचा आणि त्या मधुकर पाटलांचा आपल्याशी काहीही संबंध राहिलेला नाही आहे. तेव्हा जर यापुढे तू मधुभाऊची केस आता त्यामध्ये इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केला ना तर मग माझे इतकं वाईट नाही. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा महिपतचा राग आलेला असतो आणि महिपतने सकाळी पेढे तर आता सुरा पाठवून खूप मोठी चूक केली हे लक्षात येताच अर्जुन आता रागारागाने महिपतच्या घरी आलेला असतो आणि आता महिपतला बोलावून अर्जुन म्हणतो की महिपत शिकरे, तू तर एवढा सभ्यपणाचा आव आणतोस, मग हा सुरा माझ्या घरी कशाला पाठवला तू? आणि एवढंच नाही तर मा तुझ्यामुळे माझ्या घरच्यांच्या अंगावरती थोडा जरी स्क्रॅच आला ना तरी मी काय करील ना याचा तू विचारही करणार नाही महिपत. पण महिपतला आता अर्जुन हा काय बोलतोय आणि काय सांगतोय तेच कळत नसतं. तेव्हा आता महिपतला देखील राग येऊन अर्जुन समोर उभा राहत महिपत म्हणतो की अर्जुन सुभेदार, तुम्ही मी तुमचं ऐकून घेतो आणि तुम्ही वाटेल ते बोलताल हे मी आता सहन करणार नाही. नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे आणि झालं तरी काय? तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की एवढा आता काही माहीत नाही याचा आव आणू नकोस महिपत. अरे माझ्या घरी सुरा आता ऑर्डर करून माझ्या घरी पाठवून माझ्या घरच्यांना भीती दाखवायचा तू प्रयत्न केला आहे. तेव्हा आता महिपतला काही माहीत नसते. महिपत म्हणतो काय बोलतोय तू अर्जुन सुभेदार, कोणता सुरा आणि कोणती ऑर्डर आणि कसली भीती? अहो मी फक्त सकाळी तुम्हाला पेढे मिठाईचा बॉक्स पाठवला होता आणि त्याबरोबर माझ्या नावाची चिठ्ठीही पाठवली होती, पण मी तो सुरा बिरा अजिबात तुझ्या घरी पाठवलेला नाही आहे. काहीही माझ्यावरती आरोप करू नकोस.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो असं? तर लगेचच महिपत म्हणतो की हो, मी जरी तू मला गुंड समजत असशील ना, मी असा पाठीमागून वार करत नाही, समोरासमोर वार करतो. आणि आता महिपतने अर्जुनच्या डोळ्यात डोळे घालून सत्य सांगितलेलं असतं. अर्जुन म्हणतो की अरे सगळ्यांच्या समोर मला मम्माने सांगितलं आणि प्रियाने ऑनलाईन तू सुरा पाठवला ना, प्रियाने तो सुरा म्हणजे ते पार्सल उघडवलं आणि हे सगळं तूच केलं असे प्रियाने आम्हाला सांगितलंय. तेव्हा आता महिपतला प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि आता महिपतला धमकी देऊन अर्जुन तेथून निघून गेलेला असतो. तर आता इकडे महिपतला राग येऊन महिपत साक्षीला म्हणतो की त्या प्रियाला आत्ताच्या आत्ता फोन लावून इथे बोलावून घे. साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही त्या प्रियाला मारून वगैरे तर नाही टाकणार ना? तेव्हा अण्णा म्हणतो की मी जे सांगतो ना ते कर. घाबरतच साक्षी आता प्रियाला फोन लावू लागते, पण त्याचबरोबर अण्णा आता साक्षीला म्हणतो की थांब, काट्याने काटा तसा काढायचा नाही तर काट्याने काटा कसा काढायचा ना साक्षी ते मला चांगलंच माहीत आहे. महिपत म्हणतो की ही प्रिया आता डोक्यावरून चालली आणि नाकापेक्षा मोती जड कशाला पाहिजे. आजपर्यंत या प्रियाचं सगळं काही सहन केलं, पण आता तर ही डोक्यावरच बसली आणि माझ्या आता पूर्ण डोक्यात गेली. तेव्हा आता मी या प्रियाला चांगलीच अद्दल घडवतो आणि कशी घडवतो ना ते तू बघतच राहा. आणि ताबडतोब आता महिपत हा रविराजच्या घरी प्रियाच्या नावाने चिठ्ठी पाठवतो. म्हणजे ती चिठ्ठी रविराजच्या नावाने आता महिपतने पाठवलेली असते. तेव्हा आता रविराजला ती चिठ्ठी मिळताच रविराज ती चिठ्ठी वाचतो आणि आता त्यामध्ये आता महिपतने प्रिया तन्वी नसल्याचा सत्याचा सगळ्यात मोठा खुलासा रविराजला त्या चिठ्ठीतून केलेला असतो. ती प्रिया आजपर्यंत तुम्हाला फसवत आली आणि गंडवत आली, ती खरी तन्वी नाहीच आहे आणि ती आश्रमात असणारी एक भुरटी भारटी दुसरीच मुलगी असल्याचे सत्य त्या चिठ्ठीमध्ये लिहून आता महिपतने रविराजला पाठवलेले असते. आणि ती चिठ्ठी वाचताच आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि रविराजच्या मनात आता महिपतने संशय पेरून दिलेला असतो. आणि आता ताबडतोब आता रविराज हा प्रियाला बोलावतो. तर आता रविराज हा प्रियाला बोलावताच आता इकडे फो रविराजचा फोन येताच प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया म्हणते की बाबा मला कशाला बोलावलंय? तर रविराज म्हणतो की मी तुला आल्यावर सांगेल, पण अगोदर तू घरी ये. तर आता ताबडतोब प्रिया देखील आता घरी आलेली असते आणि रविराज आता ताबडतोब प्रियाला त्याचा जाब विचारत म्हणतो की प्रिया आज मला खूप मोठं सत्य कळालंय, पण मला ते तुझ्या तोंडून ऐकायचं. तर प्रिया म्हणते काय? तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रिया मला तू तन्वी नसल्याची एक चिठ्ठी आली, खरं सांग तू तन्वी आहे की नाही? तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि हे नक्की काम कोणाचं असेल असा आता तन्वी विचार करू लागते. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ, तन्वी म्हणजे प्रिया जर तू तन्वी नसेल ना तर तुझी काय हाल होईल ना हे याचा तू विचारही करू शकत नाही. तेव्हा जे काही आहे ते तू खरं सांग. यदा कदाचित पुराव्यासकट जर तू तन्वी नसेल आणि ते जर सिद्ध झालं आणि माझ्यासमोर आलं ना मग तुला कायमची खडी फोडायला पाठवेन. तेव्हा जे काही आहे ते खरं सांग. तर आता महिपतने एका चिठ्ठीने आता तन्वीचा धूर काढलेला असतो. तन्वी म्हणते की अहो बाबा, तुम्हाला मी किती वेळा सांगू, अहो मीच तन्वी आहे, मी कशाला खोटं बोलेन. तर आता रविराज म्हणतो की ठीक आहे, बघतो मी, पण जर हे सिद्ध झालं नाही ना तर मग तू आता तुला जी शिक्षा मिळेल ना ती भोगायची तयारी ठेव. आणि आता इकडे ताबडतोब आता रविराजने आता प्रिया तन्वी नसल्याचे रविराजला सत्य समोर आणून महिपतने बदला घेतलेला असतो. आणि आता महिपत म्हणतो की माझं नावाचा सुरा त्या सुभेदारांना दाखवून माझ्यावरती आरोप करायला निघालीस तू, पण प्रिया मी शेरास सव्वा शेर आहे, आता मी तुझा कसा घात करतो ना हे तू बघतच राहा, असा विचार करून आता महिपत खुश झालेला असतो. आणि आता इकडे तन्वीला सगळ्यात मोठा धक्का बसून तन्वीच्या काळजाचा ठोका चुकून तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते. आणि महिपतने आता रविराजच्या मनात प्रिया तन्वी नसल्याचा स संशय तयार केलेला असतो. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य पुराव्यासकट सिद्ध होऊन रविराज आता प्रियाची कशी हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.